अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ कथासार अध्याय चौथा देवीच्या भैरवांची व दासींची भजिती तसेच देवीचे दर्शन मच्छिंद्रनाथाने सेतुबंध रामेश्वर स्मारुथशी शक्यत्व केल्यानंतर तो हिंगळा देवीच्या दर्शनाला जाव्यास निघाला ती ज्वालामुखी भगवती महाप्रतिपद व आदिशक्ती शक्ती होय जेव्हा मच्छ्य मच्छिंद्रनाथ देवीच्या प्रचंड दरवाजापाशी पोहोचला तेव्हा दरवाजावर महाप्रबळ उभे होते त्यांनी ओळखले व साबरी मंत्राने नागपत्र अश्वताच्या झाडाखाली नाताने सर्व देव अनुकूल करून त्यांच्यापासून वरदान मागून घेतले तो त्यांचा कार्यभाग कितपत सिद्धीस गेला आहे याची प्रचिती पाहण्यास त्यांच्या मनात आले म्हणून ते भैरव आपले रुपये पालटून संन्यासी बनले आणि दाराशी उभे राहिल्यावर तुम्ही कोठे जातात वगैरे विचारू लागले तेव्हा त्याने सांगितले की देवीचे दर्शन घ्यावायचे आहे म्हणून मी आज जात आहे असे सांगून तुम्ही संन्यासी आहात तुमची मर्जी आज जावयाची आहे की काय त्यावर ते म्हणाले आम्ही येथे द्वारपाळ आहोत येथे दाराशी उभे राहून जे कोणी देवीच्या दर्शनास येतात त्यांच्या पुण्याची चौकशी करून मग जो, जो पुण्यमान व मनापासून दर्शनाची इच्छा करणारा असेल त्यास आम्ही आज जाऊ देतो यास्तव तुझ्या पाप पुण्याचा आम्हा झाडा देऊन मग तू आज जावे कोणी विषय विलासाचे दुष्कृत्य जर लपून ठेवले तर त्यात प्रवेश करण्यावेळी तो मध्येच अडकतो कारण त्यावेळीच दार अतिशय अरुंद होते मग खोटे बोलून अडकला आहे असे पाहतात आम्ही त्याचे मागे ओढून शिक्षा करतो याकरिता तु तुमच्या हातून जी जी कर्मे झाली असतील तिथे सर्व सांगून ती झडती द्यावी व मार्गदर्शनात जावे अष्टभैरवांचे असे भाषण ऐकून मच्छिंद्रनास म्हणाले मी पापपुण्य काही एक जाणत नाही मजकडून आजपर्यंत जे जी कर्मे घटली ती सारी ईश्वर ईश्वरी प्रित्यर्थ आहे तशात आम्ही पापपुण्याचा लिप्त आहोत हे पाहून ते संन्यासरूपी चकित झाले व म्हणाले जन्मास आल्यानंतर तू केलेली कामे चपून ठेवलीस तर ते तुझा निभाव लागायचा कसा मार खाऊन परत जावे लागेल ह्याकरिता काही वाईट असेल ते सांगून जात म्हणजे आंबाबाई कृपा करील व तुला दर्शन देईल अशा प्रकारचा होऊन शेवटी म्हणाले मी प्राण्यांना शासन करण्याकरता मी अवतार घेतला आहे मजपुढे तुम्हाला मशकांचा प्रताप अद्भुत आहे असे माझ्या माझ्याने म्हणवले तरी कसे हे एकूण अष्टभैरवास रागायला होते त्रिशूळ फरस गांडी उतरवारी अंकुश बरची गदा भाले कुराळी अशी तीव्र शस्त्रे घेऊन युद्ध करण्यास निघाले मच्छंद्राने जय जय श्री दत्त गुरुराज म्हणत हातात भस्म घेतले आणि मंत्रून म्हटले की मित्रा वरुणी देवा माझ्या कार्यासाठी तयार राहा अग्निनी वरुणी अग्नि वायू इंद्रादि देव गण गंधर्व आदी करून सर्वांनी कार्यामध्ये सहाय्य करण्यासाठी तयार राहावे तुझ्या सर्वांना मी नमस्कार करतो अशा रीतीने सर्वांना युद्धाचे आमंत्रण करून मंत्रनेले भस्म दहा दिशास फेकले नंतर वज्र परंपर योग म्हणून विभूती अंगास लावल्यानंतर त्याचे शरीर वज्राहून कठीण झाले नंतर मच्छिंद्रनाथाने भैरवास सांगितले तुम्ही आता आळस करून विलंब करू नका युद्ध करण्यास तयार न कराल तर तुम्हाला शपथ आहे ते एकूण भैरवाने रागाने तीव्र शस्त्रे सोडली परंतु मच्छिंद्रनाथाने त्यास जो मानली नाही ती त्याच गवताच्या काड्यांप्रमाणे वाटली परंतु त्या योगाने तिन्ही लोका थरकप होऊन गेला त्यावेळी वासवशक्ती शक्ती सोडण्यात आली तिच्या आवाजाने ब्रह्मांड दनाळून गेले तो आंबेने त्यांनी हा प्रयोग पाहिल्यानंतर दुसऱ्या असंख्य दासी मदतीस आणून शस्त्रास्त्राचा मजबूत मारा चालू केला परंतु मच्छिंद्रनाथाने त्या सर्वांचे निवारण केले आणि भूलविणारे मोहिनी अस्त्र काम शरारामध्ये योजून प्रेरितांचे त्या अस्त्राने दासींच्या देहात गुप्त संचार करून पिशाच्या समान सर्वात रुमले या प्रकारचा चमत्कार चालला असता विद्या गौरव योगाने त्याने नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली नंतर माया अस्त्रांच्या योगाने मच्छिंद्राने हजारो पुरुष त्या स्त्रियांपुढे निर्माण केले आणि स्मरण अस्त्रांच्या योगाने त्या सर्व स्त्रिया शुद्धीवर आणले त्यावेळी समोर हजारो पुरुष व आपण वस्त्ररहित अशा प्रकार पाहून त्या दासी लज्जित होऊन रानमळ पळत सुटल्या अशा स्थितीत त्या पळत असता भैरवकंठी प्राण धरून अस्वस्थ पडलेले त्यांनी पाहिले मग त्या पळून भगवतीजवळ गेल्या त्यांची अवस्था पाहून आंबेला आश्चर्य वाटले तिने काय प्रकार घडला म्हणून विचारतात दासी म्हणाल्या सुकृत सरळ म्हणून ही दिशा प्राप्त झाली कोणी एक जोगी आला आहे त्यांनी ह्या रीतीने आमची दुर्दशा करून टाकली त्याने भैरवाचा प्राण कासावीस केला आहे आता तुम्ही आपला गाशागुंड येथून कोणीकडे तरी पसरवा नाहीतर तुम्हास हा प्रचंड प्रसंग येऊन असे दिसते अशा प्रकारे त्या दासी कावऱ्या बावऱ्या होऊन भगवती सांगू लागल्या त्या भिवून गेल्यामुळे थरार थरा, थरा कापत होत्या व त्यांच्या डोळ्यांपुढे तो जोगी दिसत असल्याने भयाने आला आला असा शब्द त्या करीत होत्या हा सर्व प्रकार भवानीने ऐकून घेतल्यानंतर तिला परम आश्चर्य वाटले मग तो कोण आहे ती अंतर्दृष्टी पाहून लागली तेव्हा मच्छिंद्रनाथाने या नावाने कवी नारायण अवतार घेतला असल्याचे तिच्या लक्षात आले नंतर तिने सर्वात असत्रे दिली आणि त्यासह आंबा मच्छिंद्रनाथाजवळ गेली तिने अति प्रेमाने त्यास हृदय धरले तेव्हा तो जन्म जगन्मातेच्या पाया पडला आंबेने त्यास मांडीवर बसवले व प्रताप करून दाखवल्यावर तिने त्याची तारीफ केली शेवटी तिने त्यास भैरवांना सावध कराव्यास सांगितल्याबरोबर त्याने वात आकर्षण अस्त्र काढून घेतले होऊन लागले तो मच्छिंद्रनाथा मांडीवर घेऊन बसली आहे असे त्यांच्या दृष्टीत पडले त्यांनी देखील मच्छिंद्रनाथाची तारीफ करू लागले शाबाशी दिली व नाग खाली संपूर्ण देवते प्रसन्न होऊन त्यास आशीर्वाद दिल्या बद्दल सांदत मजकूर आंबेला मिळाला तो ऐकून माझ्या मनात तुझा पराक्रम पाहवासे आले म्हणून आंबेने नाता सांगितले त्यावेळी तू सांगशील तसे मी तुला करून दाखवले असे नाताने म्हटल्यावर तिने पर्वत आकाशात उडवून पुन्हा जागच्या जागी आणून ठेवण्यास सांगितले हे ऐकून त्याने वातास्त्र योजून मंत्र म्हणून भस्म पर्वतात फेकले तेव्हा पर्वत आकाशात भ्रमण करू लागला मग तिने त्याची पाठ थोपटून वाखाणिनी केली आणि पर्वत उतरायला सांगितले तेव्हा त्याने वायुअस काढून घेऊन सर्व पर्वत जागच्या जागी आणून ठेवले ते पाहून आंबे संतोष वाटला मग नातास घेऊन आंबा आपल्या स्थानास गेले नाता ते सर्व त्रिरात्र पाहिले जाते समी आंबेने पसन होऊन त्या सप्रास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन वस्त्रे प्रसादाखाल दिली त्यांचा स्वीकार करून मच्छिंद्रनाथ आंबेस नमस्कार करून निघाला जय जय गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ कथासार अध्यचार संपूर्णम श्री स्वामी समर्थ